जीबी सिंड्रोममध्ये कोल्हापुरातल्या एका पेशंटचा दुर्दैवानं मृत्यू झाला आहे आणि यामुळं साहजिकच सगळीकडेच आपण सगळेजण या विषयावरची माहिती आपल्याला सगळ्यांना मिळते. खरं तर जेबी सिंड्रोमच्या एकूण सगळ्या पेशंटची संख्या महाराष्ट्रातली जी पहिल्या टप्प्यामध्ये 9 जानेवारीला पुण्यात एकदम ज्यावेळेला पेशंट आढळले त्यावेळेला आपण सगळेजणच घाबरलेलो होतो. परंतु पेशंटची संख्या मर्यादित राखणं, संसर्गजन्य आजार नसल्यामुळं सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं त्याला योग्य त्या उपाययोजना करण्यासाठी ज्या काही शासनानं सूचना आरोग्य विभागानं आणि संबंधित यंत्रणांनी सुद्धा जे काय सांगितलं त्याप्रमाणे अतिशय चांगल्या पद्धतीने त्याचं पालन सर्वच नागरिक करतायत. त्यामुळे सगळ्या संख्या मर्यादित ठेवण्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचं यश आपल्याला आलेलं आहे. दुर्दैवानं कोल्हापुरातला <clears throat> patient जो आहे तो पेशंटचे थोडंसं दुःखद निधन झालेलं आहे. या एकूणच पेशंटची संख्या जर बघितली <clears throat> तर म्हणजे जे पेशंट्स आहेत एक महिन्यामध्ये साधारणतः आपण आढळलेले पेशंट्स बघितले तर साधारणतः 200च्या आत आहेत आणि त्याचबरोबरीनं दुर्दैवानं दुःखद निधन झालेले पेशंट्स जे आहेत ते 8 ते 9 आहेत. साहजिकच या पेशंटची संख्या अतिशय कमी आहे. जे कोमॉर्बिड असतील पेशंट, अगोदरचे आजार असतील, प्रतिकारशक्ती कमी असेल तर अशा पद्धतीच्या सर्वच पेशंट्सना थोडीशी ही आजारामध्ये मृत्यूची भीती असते. अशाच पद्धतीनं दुर्दैवानं ही घटना घडली. परंतु या संपूर्ण जिल्ह्यामध्ये अगोदरपासूनच याबद्दलच्या पूर्वसूचना आरोग्य विभागाच्या वतीनं अत्यंत चांगल्या पद्धतीने दिल्या जातात. लोकसुद्धा त्यांची काळजी अधिक चांगल्या पद्धतीने घेत आहेत. त्यामुळं भविष्यकाळामध्ये अशा घटना होणार नाहीत यासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीनं आरोग्य विभागाची यंत्रणा सतर्क आहे. PCNDT act जो आहे त्या ॲक्टमध्ये अत्यंत प्रभावीपणानं आरोग्य विभागाचा आरोग्यमंत्री म्हणून मी जे काही काम करतोय ते अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्यामुळंच कोल्हापुरात जे काही छापे झाले ते अतिशय चांगल्या पद्धतीनं त्याच्यामधले रिझल्ट्स आपण बघितलेत. अजून सुद्धा छापे होणे गरजेचं आहे, कारण कोल्हापुरामध्ये सुद्धा मुलींचा दर खूप कमी व्हायला आहे, हे आमच्या सगळ्यांच्यासाठी सुद्धा शोभनीय नाही आणि त्यामुळे साहजिकच अजून छापे पडले पाहिजेत, यंत्रणा अधिक गतिमान झाली पाहिजे. अशा पद्धतीने जे कोण कृत्य करत असतील त्यांच्यासाठी सुद्धा कडक कारवाई, कायद्यातल्या दुरुस्तीचा प्रस्ताव सुद्धा आम्ही दिलेला आहे, तो सुद्धा होईल. 2-4 दिवसांमध्ये आणखीन एक GR होईल, ज्याचा उल्लेख पूर्वी आपण केला होता की जो डिकॉय आहे म्हणजे जी तक्रारदार महिला असते त्या तक्रारदार महिलेला सुद्धा 1 लाख रुपये आपण देतोय. पूर्वी आपण फक्त खबऱ्याला 1 लाख रुपये देत होतो, आता आपण जी डिकॉय महिला असते तिला सुद्धा 1 लाख रुपये देतोय. त्यासाठी आवश्यक असणारी प्रसिद्धी, प्रचार, ऑफिसचं सगळं मानधन, जे काय मीटिंग असतात, त्याचबरोबर त्यांना वाहनांची सुरक्षितता पुरवणं, या सगळ्यांसाठी सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीचा निधी आपण जो काही जाहीर केला आहे पुढच्या 1-2-3 दिवसांमध्ये त्याचा सुद्धा GR निघेल. माझी आपल्यामार्फत सर्वांनाच विनंती आहे की ही एक सामाजिक जबाबदारी आहे, त्यामुळे अशा पद्धतीचं कुठलंही कृत्य कोण करत असेल तर त्याची कोणत्याही परिस्थितीत गय करणार नाही. शासनाची आणि सार्वजनिक सगळ्या समाजाची जबाबदारी आहे की ज्या पद्धतीनं मुलींचा मृत्यूदर कमी होतोय ते बघितल्यानंतर आपल्या सगळ्यांची ही जबाबदारी अतिशय जबाबदारी म्हणजे अतिशय गंभीरपणानं आपण सगळ्यांनी घेतलं पाहिजे. त्यामुळे अशा पद्धतीनं जर कोण ही कुजबूज असेल तर त्याच्यातली वास्तविकता शोधून कडक कारवाई करण्यामध्ये कुठेही शासन कमी पडणार नाही. निश्चितपणानं जर का अशा पद्धतीनं सातत्यानं काही लोक याच कारवायांमध्ये असतील तर जसं काही मोका कारवाई, मोकामधली सुद्धा जी कारवाई असते तशा पद्धतीनं सुद्धा कडक कारवाई करण्यासाठी जे काय निर्णय घेतले जातील ते शासन स्तरावरती घेण्यामध्ये आम्ही पुढाकार घेणार आहोत.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.